भारतातील सर्वप्रथम दिवस आणि रात्र चालणारे Jhulelal water park.
Jhulelal water park यांची भन्नाट ऑफर, दोन जणांसाठी पास फक्त एक हजार नव्याण्णव रुपयात,
ज्यात पासवर इयरबड्स फ्री.
आणि सोबतच वेव पूल, दहाहून अधिक मोठे rides,
Swimming pool, kids zone, rain dance, pendulum slides.
संपर्कासाठी मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव नव्वद सत्याहत्तर शून्य आठ एकोणसाठ.
पत्ता लक्षात ठेवा, शिरसोली रोड,
जैन फार्म जवळ, अनुभूती शाळेमागे, झुलेलाल वॉटर पार्क, जळगाव.
नमस्कार, आपण पाहत आहोत PBN Maharashtra. Pachora नगर परिषद, रोटरी क्लब पाचोरा भडगाव, पाचोरा डॉक्टर असोसिएशनच्या वतीने हुतात्मा स्मारक येथे ऑपरेशन सिंदूर रक्तदान अभियानाअंतर्गत महारक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आले होते. युद्धजन्य परिस्थिती असल्यामुळे आपल्या जवानांना रक्ताचा तुटवडा होऊ नये याकरिता महारक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आले. सदरच्या रक्तदान शिबिरात मोठ्या संख्येने रक्तदात्यांनी रक्तदान केले. यावेळी नगर परिषद मुख्याधिकारी मंगेश देवरेसह रोटरी क्लब डॉक्टर्स असोसिएशनचे पदाधिकारी उपस्थित होते.
ऑपरेशन सिंदूर अंतर्गत अ, येणारी युद्धजन युद्धजन्य परिस्थिती पाहता अ, देशात अ, आपल्या सैनिकांसाठी रक्ताचा पुरवठा हा कमी पडू शकतो. त्यामुळे अ, पाचोरा नगर परिषद तसेच रोटरी क्लब रोटरी क्लब पाचोरा भडगाव, त्याचप्रमाणे अ, पाचोरा डॉक्टर्स असोसिएशन यांच्या माध्यमातून आज अ, नगरपालिकेच्या हुतात्मा स्मारक येथे ब्लड डोनेशन कॅम्प अरेंज केलेला आहे. त्यासाठी अ, सर्व नागरिकांना दोन दिवसापासूनच आम्ही आवाहन करतोय की जास्तीत जास्त अ, नागरिकांनी पुढे येऊन अ, रक्तदान करावं, जेणेकरून आपल्या सैनिकांचा किंवा आपल्या नागरिकांना अ, रक्ताची जर गरज पडली तर त्याच्यामध्ये कुठेही कमी पडू नये. याकरता अ, मी पुन्हा अ, रोटरी क्लब पाचोरा तसेच पाचोरा नगर परिषदतर्फे आव- सर्व नागरिकांना आवाहन करतो की जास्तीत जास्त संख्येने आपण रक्तदान करावं व आपल्या अ, देशसेवेसाठी पुढे यावं. धन्यवाद.